salman खानच्या अर्पिता फार्म हाऊसमध्ये काही जणांनी घुसण्याचा प्रयत्न केलेला आहे. मेन गेटच्या डाव्या बाजूने असलेल्या तारांच्या कंपाऊंडमधून घुसण्याचा प्रयत्न झालेला आहे. दोघा जणांविरोधात panvel तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. panvel मध्ये salman khan याचं अर्पिता farm house आहे आणि याच फार्म हाऊसमध्ये घुसण्याचा दोघा जणांनी प्रयत्न केला आणि याच नंतर गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी शिल्पा नरवडे. शिल्पा, salman खानच्या अर्पिता फार्म हाऊसमध्ये काही जणांनी घुसण्याचा प्रयत्न केला आहे, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच प्रथमेश, panvel मध्ये जे salman खानचे अर्पिता farm house आहे, या फार्म हाऊसमध्ये दोन तरुणांनी मेन गेटच्या डाव्या बाजूने तारेच्या असलेल्या कंपाऊंडमधून आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला होता. या दोन्ही तरुणांना panvel तालुका पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. अजेश कुमार ओम प्रकाश गिला आणि गुरुसेवक सिंग तेजासिंग सिख असे या दोन्ही तरुणांची नावे आहेत. या दोन्ही तरुणांचे आधार कार्ड पोलिसांनी चेक केले असता आधार कार्डवर एकाच व्यक्तीचे दोन्ही फोटो आढळून आले आहेत आणि त्याच विरोधामध्ये panvel तालुका पोलीस ठाण्यामध्ये या दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून panvel पोलीस अधिक तपास करत आहेत.
नक्कीच धन्यवाद शिल्पा, तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.